महापालिका विरोधात छत्रपती फाऊंडेशनचे बेशरम आंदोलन. बेशरम आंदोलन सुरू असताना आयुक्त संतोष खांडेकर यांनी आंदोलनातून काढता पाय घेतला. महापालिकेच्या दालनात बेशरमचं झाड लावून महापालिकेचा केला निषेध. आज दिनांक आठ मे रोजी दुपारी बारा वाजता निघालेल्या माहितीनुसार जालना शहरात गांधीनगर इथं मोकाट कुत्र्याच्या हल्ल्यात एक सात वर्ष मुलगीचा मृत्यू झालाय. या प्रकरणी छत्रपती फाउंडेशन आक्रमक झाली आहे. छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष सुनीलभाई रत्नपारखे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका विरोधात छत्रपती फाउंडेशनचे बेशरम आंदोलन करण्यात आलंय. महापालिका विरोधात आंदोलन सुरू असताना आयुक्त संतोष खांडेकर महापालिकेच्या गेटवर येताच छत्रपती फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी संतोष खांडेकरच्या विरोधात घोषणाबाजी करत संतोष खांडेकर यांनी आंदोलनाचा काढता पाय घेतला. महापालिकेच्या दालनात बेशर्माचं झाड लावून महापालिकेचा निषेध नोंदवलाय. यावेळी अंकुश राजगिरे, किरण निरंतर, पट्टे बहादूर, विलास रत्नपारखे, दिलीप जाधव, गोलू कांबळे, सचिन क्षीरसागर, विशाल रत्नपारखे, आकाश खरात आदींची उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संतोष खांडेकरचं करायचं काय? संतोष खांडेकरचं करायचं काय? राजकोर संतोष खांडेकरचं करायचं काय? लाचखोर संतोष खांडेकरचं करायचं काय? अरे बेशरम संतोष खांडेकरचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय.
बेशरम आयुक्ताचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
बेशरम आयुक्ताचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
तुम्ही बेश्रम हे अनोखं आंदोलन केलेलं आहे. संतोष खांडेकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. काय प्रमुख मागण्या आहेत, कशासाठी आंदोलन करण्यात आलं?
सर्वप्रथम संतोष खांडेकर हे काय आयुक्त पदाचा माणूस नाही लायकीचा, आणि त्यांनी जो करत आहे इथं नालीवरचे सफाई कामगार त्यांनी त्याच्या मोकाच्या खुर्चीवर बसवले, त्यांच्या हस्तक त्यांना केलेलं आहे आणि टक्केवारी घ्यायला लागला. आणि तो कोण मेरा वाटतो आहे ना, मेरा आहे का, तो चेक काढतो.
मेरा
मेराला कोणी बोलायला गेलं की बाबा आमचं बिल आहे हे आहे, त्यांना म्हणतो "आ, खांडेकरचा फोन येऊ द्या. आणि त्या दोघांचं संभाषण होतं. टेस्टिंग ऑपरेशन केलेलं आहे मी पंधरा टक्क्याचं, आणि ते भविष्यामध्ये ओपन करू आपण काय ते तिथं. पण आमची स्टाईल कशी आहे, आम्ही कोणाच्या पोटावर पाय देत नाही, पाठीवर मारतो पोटावर कधी देणार नाही. याच्यानंतर भविष्यामध्ये जर त्यांनी अडचण दिली त्यानंतर स्टाईल काय राहते त्याला दाखवून देऊ आपण.
आज आज काय आंदोलन केलं, कशा प्रकारे आंदोलन केलं?
काल आमची एक मातंग समाजाची मुलगी वारली कुत्र्या चाव्यामुळे. वारंवार विविध सामाजिक संघटनेने निवेदन दिलेले कुत्रे पकडा, कुत्रे पकडण्याने नुसतं पैशाच्या मागं फिरायला कुत्र्यासारखं काय युक्त आहे का मग?
आज कशा पद्धतीने आंदोलन केलं तुम्ही?
कसं आंदोलन केलं?
आम्ही बेशरम आंदोलन केलं, कारण की संतोष खांडेकर हा बेशरम आहे. परत जातो परत येतो काहीतरी वरती चिरीमिरी करून, म्हणून बेशरम आयुक्ताच्या विरोधात बेशरम आंदोलन केलं आपण.
पन्नास पन्नास लाख रुपये देतो वर.
काही बेशरमाची झाडे वगैरे आणली होती आपण?
बोल ना.
आणले नाही आपलं आयुक्त का आपलं महापालिकेच्या दारावरती देऊन टाकलं आणि तोरण बी लावलं समोर.
भविष्यात जर काही अशा मागण्या नाही झाल्या मान्य तर काय पुढील ध्येय ध्येय धोरण राहतील?
आता माझ्या अंगामध्ये रक्त तर पॅन्थर आहे, मी एक कट्टर आंबेडकरवादी आहे. काय हिसका लागतो त्याला कळून जाईल ना. आज लोकशाही मार्गाने केल्यानंतर पॅन्थर स्टाईलने उत्तर देऊ त्याला.
तर ते मुलीचं मुलीचं मृत्यू झालाय कुत्र्याच्या हल्ल्याप्रकरणी.
माझा नाही,
आता काय मागणी काय तुमची? कुटुंबाला मा- मानधन किंवा काय कारवाई आहे काय?
त्याने काल जे करायचं केलं, त्याने कोणाला धरलं, कोणाकडून काय करून घेतलं पुरं ते बी आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. घाटीमध्ये जाऊन पीएम रूम जाऊन काय केलं आम्हाला सगळे आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, ते ते बी उघड करू.
काय केलं? काय केलं पीएम तुमचं?
एका वरिष्ठ अधिकाऱ्याला धरून ते घरच्याला मॅनेज करून टाकलं. घरच्याने एक बी काय तक्रार दिली का? तुम्हाला माहिती ना सगळं, दिली का तक्रार?
पैसे देऊन केले का नाही?
आम्ही तयार आहे ना तक्रार करायला, घरच्याला येऊ द्या ना बाहेर तू. असं काय खांडेकर पंधरा टक्क्यामध्ये रोजच्या किती महिन्याचे ते दोन तीन कोटी रुपये कामा लागला, आमदार खासदारच्या पलीकडे कामा लागला तू. काय नाव आपलं?
काय नाव आहे तुमचं?
सुनील रत्न पारखे, छत्रपती फाउंडेशन अध्यक्ष.
धन्यवाद.
Thank you.
बोला तुम्ही. हो, दोन.